रॅलीची सांगत आहे, एकूणच सर्व वातावरण कसं होतं?
आज खरं तर या ठिकाणी प्रचार रॅलीची सांगता जरी आपण म्हणत असलो तरी ती विजयी मिरवणूक असल्यागतच आज या ठिकाणी वातावरण आहे. थोड्याच वेळामध्ये या विजयी मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांनी गेले 5 वर्ष लोकांमध्ये जाऊन लोकांचा विकास करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचं उत्तर नागरिक नक्की मतदार पेटीतनं सिद्धार्थजींना मतदान करून देणार आहेत. गेले अनेक दिवस जर आपण पाहिलं असेल, टॉयलेट संपर्क अभियान असेल, लोकांमध्ये जाऊन वस्ती संपर्क अभियान असेल, या माध्यमातून लोकांशी संपर्क करत नागरिकांनी माझ्या ऑफिसला न येता मी नागरिकांकडे जाणार आणि त्यांची सेवा करणार असं उरत घेऊन गेले 5 वर्ष सिद्धार्थदादा मैदानामध्ये उतरलेले आहेत. कुठल्याही भागात जर आपण गेलं तर सिद्धार्थदादांना ओळखत नाही अशी परिस्थिती नाही. त्यामुळं मला असं वाटतं की आजची ही विजयी रॅली सांगता रॅलीपेक्षा विजयी रॅली असल्यागत रॅली आहे.
उद्या वोटिंगच्या दिवशी नागरिकांना काय आव्हान कराल?
वोटिंगच्या दिवशीमध्ये सर्व नागरिकांना आम्ही असं आव्हान करतो की आपल्या मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे, कारण आपलं एक वोट हे खूप काही देशासाठी बदल घडवू शकतं. त्यामुळे सर्वांना विनंती की आपण उद्या जोरात 20 तारखेला मतदान करूया. धन्यवाद.